मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते की मी शिवबाचा मावळा आहे. छाती ठोकून सांगते की मी शिवबाचा मावळा आहे. धाराशिवच्या या पावन नगरीमध्ये सर्वांना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. मी कुमारी संस्कृती सयाजी पाटील, श्री हनुमान विद्यालय शिवडी, तालुका औसा, जिल्हा लातूर, वर्ग सहावा. आज आपल्या समोर विषय मांडते माझे आदर्श जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धेने कुचून गेलेल्या समाजाला जाग करण्यासाठी सूर्याला आणि चंद्राला पृथ्वीवर येणे शक्य नव्हतं. म्हणूनच तर सूर्यासारख्या तेजस्वी आणि चंद्रासारख्या शीतल असणाऱ्या एका ताऱ्याला, जाणत्या राजाला पृथ्वीवर पाठवून देणं गरजेचं वाटलं. म्हणूनच तर या अन्याय आणि अत्याचाराचा वाचा फोडणारे, जगाच्या पाठीवरील सर्वात प्रख्यात, आपल्या मनावर अधिराज्य करणारे, विश्वासपात्र असणारे, प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शास्त्रो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, म्हणजे लोकांच्या मनातील हृदयातील राजा, अर्थात प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. शत्रूच्या देखील हृदयात पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. शिवाजी हा फक्त तीन अक्षरी शब्द नसून तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. शिवभक्तांनो, शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडे शस्त्र पुरवठा व सैन्य पुरवठाही नव्हता. त्यामुळे सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिक गोळा केले नाहीत, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिली. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा, स्त्रियांवर कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्याचे हात पाय कलम करा, असा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, परंतु शंभर टक्के संरक्षण होते. आज तीनशे वर्ष झाली, पण मागील काही वर्षात घडलेला प्रसंग मला तुम्हाला सांगावा असा वाटतो. इटलीचे पंतप्रधान जेव्हा भारत भेटीसाठी येतात तेव्हा त्यांना काही गाईड्सनी प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचंय? ते म्हणाले, मला तुमचं सोन्याचं, प्रेमाचं कोणतंच प्रतीक नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा रायगड मला बघायचंय. तेव्हा सर्व गाईड्सनी त्यांना रायगड बघायला नेले. मला तुम्हाला इथे सांगावं असं वाटतं की तुम्ही जगाच्या पाठीवरील कुठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कुठून आलात, तर त्याला अभिमानाने सांगा, ज्याने मरणाला देखील लाजवलं, अहो त्याने मरणाला देखील लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगायला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमीतून आलो. मला इथे असं म्हणावंसं वाटतं की ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते की मी शिवबाचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते की मी शिवबाचा मावळा आहे. तर असे होते माझे जाणते राजे शिवछत्रपती. धन्यवाद.